गायांना पाणी चारा करून आता मी निघालो बाजारला. बघा ही कशी टक्कर खेळते दोघं. हे बघा आता मी निघालोय बाजारला. आज आमच्या गावचा बाजार, बघूया आता कसा होतोय बाजार. हे बघा त्याची बाग. आता बघूया तो कुठं आहे. हे बघा कसा आहे रस्ता गावाकडचा. हे बघा आता बघूया आता कुठं आहे. हे बघा आता कसला रस्ता आहे. हे बघा, हे बघा बागेत घातली गाडी मी आता. आता बघा हा गडी बघा गाड्यांच्या माग थांबून काम करून घेतोय. काम तर काय करत नाही, पण फक्त माग थांबतोय. हे बघा, हे बघा बागेचं काम कसं चालू आहे. काय रे कुठले फुट मारायचं काम चालू आहे ना?
शेंडा मारतो तो शेंडा.
हे बघा शेंडा कसं मारतात बघा.
हम वीडियो बनवे बात करी वाला।
हे बघा, हे तुम्हारा गाव कौन सा है रे भैया?
मेरा गांव सहरसा जिला है,
सहरसा जिला. स्टेट कौन सा आता है तुम्हारा?
राज्य बिहार.
बिहार. बिहार का है देखो एक साइड में है. हे बघा हे पिली भाव निघत आहे दुसरा. चला ओके. आता आम्ही मेकअप करून चाललो बघा बाजारला. आता बाजारला जाऊन काय करायचं रे?
बाजारला जाऊन बाजार करायचा.
बाजार नाही, ह्यो पुरी बघायला चाललाय, पुरी बघायला. हो काही राशनला जाता जाता ही दोघं माझे मित्र भेटली, जीवाची मित्र आहेत, पण काय नाही.
कोण जेवाच नाही भावा,
बघा
पैसे सगळं नाही होता.
हे बघ, हे असले टाटाची एक गाडी घेऊ आपण आता, त्यात आपली गँग टाकायची सगळी माग. आता आम्ही आलो राशीनच्या बाजारात. आता आम्ही करतो बाजार. आता बघा तुम्ही कसं करतोय मी बाजार.
हे बघा, आता आम्ही बाजाराला आलो, पण हा बघा पाऊस. पाऊस थांबायचं नावच घेत नाही. किती पाऊस चाललाय बघा.
काढायचं कसं? टेन एटी पी मध्ये काढू आहे फोर के.
राशीनवर येता येता गाडी पॅक झाली होती आमची. ह्यो गडी दमला, पण काय आमची गाडीच निघाना. चिखल खूप पॅक झालाय. शुभम, निघल का रे आज? नाही निघायची? मग आपली गाडी घेऊन जाता. हो, खिकडनं दिसतोय बघ. बघा, अर्धा तास झाला आम्हाला गाडीचा चिखल काय निघला नाही, पण आता निघाला. आणि बघा, आता पोरं चालली घरी, गेली, चालली घरी. मला वाटतं अजून पण ह्यांची गाडी पॅक होईल.